आपल्या छत्रपती संभाजीनगरची लोकसंख्या 5 लाखापेक्षा पुढं आहे, मग महाराष्ट्राचा विचार करायलाच नको. आता तुम्ही म्हणाल, हे लोकसंख्येचं काय? तर बघा, फक्त 5 लाख लोकसंख्या असलेला एक देश, पण आता संपूर्ण जगाचं लक्ष त्याच्यावर आहे, कारण केप वर्डे या आफ्रिकेच्या छोट्याशा देशानं इतिहास रचला आहे. 13 ऑक्टोबरला इस्वातिनीवर 3-0ने विजय मिळवत केप वर्डेने पहिल्यांदाच फिफा वर्ल्ड कपसाठी क्वालिफाय केलंय. हा सामना जिंकल्यानंतर मैदानात आणि स्टेडियममध्ये असा जल्लोष झाला की जणू सगळा देश एकाच तालावर नाचला. केप वर्डेची लोकसंख्या फक्त 5.25 लाख, पण जिद्द कोट्यावधींची. हा देश आईसलँडनंतर वर्ल्ड कप खेळणारा दुसरा सर्वात छोटा देश ठरणार आहे. मैदानावर पहिला गोल डेलॉन लिव्रामेटोने केला. त्यानंतर विली सेमेडो आणि स्टोपिरा यांनी गोल करत संघाला विजयी केले. हा विजय फक्त गोल नाही, तर संपूर्ण देशासाठी अभिमानाचा आणि प्रेरणादायी क्षण ठरला आहे. फिफा अध्यक्षांनी स्वतः शुभेच्छा देत म्हटलं की तुमचा झेंडा आता जगाच्या सर्वात मोठ्या फुटबॉल मंचावर फडकणार आहे. देशभरात या ऐतिहासिक विजयासाठी अर्धा दिवस सुट्टी जाहीर करण्यात आली होती. 2026 मध्ये हा वर्ल्ड कप अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिकोमध्ये होणार आहे, जिथे या छोट्याशा देशाचे तारे जगाच्या सर्वोच्च मंचावर चमकतील. बघा, महाराष्ट्रच काय तर महाराष्ट्रातील शहरांपेक्षाही कमी लोकसंख्या असणारा हा देश आहे. त्यामुळं लक्षात ठेवा, देशाचा आकार स्वप्नाचं माप ठरवत नाही. जिद्द मोठी असेल तर जगच तुमचा मंच बनतो. केप वर्डेचा हा विजय जगाला दाखवतो, मेहनत, आत्मविश्वास आणि एकत्रित जिद्द असली तर काहीही अशक्य नाही. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी सबस्क्राईब करा TyachKayMaharashtra.